मेचा एंड आणि जूनची सुरुवात झाली ही आषाढी एकादशीनिमित्त जाणाऱ्या पालख्यांची आपण रस्त्यावरून वर्दळ या महाराष्ट्रात पाहत असता. अशीच एक श्री संत नारायणगुरू महाराजांच्या पावलांनी पावन झालेले माहुली धांडे या गावातील श्री संत नारायणगुरू महाराज पालखी तीन तारखेला निघाली. या पालखीचा इतिहास म्हणजे यावर्षी या पालखीला एकशे दोन वर्ष पायदळवारीला पूर्ण होत आहे. विशेषतः म्हणजे ही नारायणगुरू महाराज पालखी खांद्यावर इकडून माहुली ते pandharpur एक महिना आणि pandharpur ते माहुली वापस एक महिना, तेही खांद्यावर आणि पायदळ, हे या पाय पालखीचं वैशिष्ट्य आहे. श्री संत नारायणगुरू महाराजांनी लावलेली ही परंपरा जोशी कुटुंबांनी जपली. त्यामध्ये प्रामुख्याने अण्णा भटजी, त्यानंतर बाबा महाराज आणि बाबा महाराज आज नाही आहेत आणि त्यांचे तीन भाऊ यांनी हे जपली. त्या या पालखीचा पहिला मुक्काम वीस किलोमीटरवर श्री संत गाडगे महाराज यांच्या पावन पावलांनी पावन झालेलं ऋणमोचन या तीर्थक्षेत्रावर असतो आणि तिथेच आमलेकर जे श्री संत नारायणगुरू महाराजांचे निश्चिम भक्त आहेत, दरवर्षीप्रमाणे तिथे भोजनाची व्यवस्था, पालखीच्या निवासाची व्यवस्था हे चोख केल्या जात आहे. हेच ते ठिकाण. pandharpurchi vari ही सर्वांना घडत नाही, त्यासाठी तकदीर बलवत्तर असायला पाहिजे. जे लोक जातात ते घरावर तुळशीपत्र ठेवून जातात, त्यांना ध्यास असतो फक्त पांडुरंगाचा. रात्रीचा हरिपाठ झाल्यानंतर तिथे बी जे पीचे नेते माननीय बाळासाहेब उर्फ रवींद्र वानखडे यांनी तिथे भेट दिली. त्यांच्यासोबतच शरद पाटील वानखडेसुद्धा होते. अशा लोकांनी पालखीला जर भेट दिली तर या वारकऱ्यांमध्ये उत्साह वाढतो. हे आमलेकर आहेत जे इथली व्यवस्था त्यांच्याकडे असते. इथून सकाळीच पाच वाजता पालखीचं pandharpur रस्त्याने प्रयाण होते. रस्त्यात जाताना अशा जे बंड्या वगैरे जुने वाहनं भेटतात त्याची मजाही और काहीच असते. असेच पालखीतील वारकरी बंडीत बसताना त्याची मजा. ऊन जास्त जर कडक पडलं तशा वेळेस झाडांचा आश्रय घ्यावाच लागतो, कारण कठीण ऊन असते. त्या पालखीचा मुक्काम हा दुसरा गणोजा देवी येथे असतो. रस्त्यांना जात असताना सर्व मौजमजा त्या वारीतील वारकरी घेत असतात. हा आनंद जो आहे त्याची कुठल्याच प्रकारच्या आनंदात तुलना होऊ शकत नाही, असं हे वारीतील अतुलनीय प्रसंग आहेत. या पालखीचा दुसरा मुक्काम आहे जी प्रसिद्ध देवी आहे गणोजाची, तिथे तिथे ध्यान धर्म हरिपाठ ह्या सर्व गोष्टी होतात. तिथून तिसरा मुक्काम हा परलाम कवठा, जिथे विठ्ठल मंदिरात असतो, त्या विठ्ठल मंदिरात हा चौथा मुक मुक्काम असते. आणि तिथून पालखी जात आहे ते डायरेक्ट जोशी, आमलेकर, आंबोलकर यांच्यासोबतच एक पिंगळे कुटुंब आहे, ते महाराजांचं निश्चिम भक्त होतं. त्यांचासुद्धा मठ त्यांनी अमरावतीच्या बाहेर बांधलेला आहे. तिथे जे पालखीचं आगमन होतं त्यावेळेस अतिउत्साहात ते पिंगळे कंपनी या पालखीचं स्वागत करतात. तो उत्साह डोळ्यासमोर पारणं फेडणार असतोय. एकादशी निमित्त तिथे वारकऱ्यांना हे पिंगळे कुटुंब यथेच्छ फराळाचं देतात. त्यानंतर भाजी बाजारात नारायणगुरू महाराजांच्या वास्तव्य होतो, तो तिथे मठ आहे. त्या मठात रात्रीचा मुक्काम केल्यानंतर पालखी ही पंढरपूरकडे मार्गस्थ होते. पण तो उत्साह पाहताना, तो सोहळा पाहताना अमरावतीतला डोळ्याचं पारणं फिटतंय. आपण समोर पाहतच आहात महिला किती उत्साहात गाणे, फुगड्या अशा अनेक प्रकारचे ते धार्मिक जे उत्सव राहतात ते तिथे आवर्जून करतात. एकशे दोन वर्षाचा माहुली येथील श्री नारायणगुरू महाराज यांच्या पालखीचा इतिहास, पण त्यामध्येही इतिहास घडवणारे लोक आहेत. जसे सुधाकर महाराज यांना pandharpur या vari सोहळ्यात बत्तीस वर्ष लगातार, गोपू महाराज हे तीस वर्ष, बालू महाराज अठ्ठावीस एकोणतीस वर्ष. म्हणूनच हे पालखी सुरळीत इथून जाते आणि सुरळीत येते. आणि त्यांचंच अनुकरण त्यांच्या नवीन पिढीत होत आहे. हे एक आनंददायी गोष्ट आवर्जून सांगण्याजोगी आहे. येणाऱ्या काळात त्यांच्या तिसऱ्या पिढीत कोण ही परंपरा चालवत आहे त्यावर उलगडा आपण दाखवू. आपल्याला व्हिडिओ आवडला नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. आपलं चॅनल, आपल्या मातीचं चॅनल गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल. धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल. माहुली धांडे.